नगर शिवसेना शहर प्रमुखपदी सचिन जाधव यांची नियुक्ती. शिवसेना शिंदे गटाच्या अहिल्यानगर कार्यक्षेत्र शहर प्रमुखपदी सचिन जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नगरमध्ये पत्रकार परिषद घेऊन जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी ही माहिती दिली. मावळते शहर प्रमुख दिलीप सातपुते यांना पक्ष संघटनेत आगामी काळात वेगळी जबाबदारी देण्याचा विचार असल्याचंही जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी सांगितलंय. सचिन जाधव हे शिवसेना नगर जिल्हा संपर्क प्रमुख होते, पण सध्या हे पद रिक्त असून प्रदेश पातळीवरून लवकरच या पदावर नियुक्ती होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार सचिन जाधव यांची शहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेना प्रदेश सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या सहीने हे पत्र मंत्री नामदार दादासाहेब भुसे यांच्या हस्ते सचिन जाधव यांना मुंबई येथे प्रदान करण्यात आले. तर नगरमध्ये पत्रकार परिषदेत सचिन जाधव यांची नियुक्ती झाल्याबद्दल पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी त्यांचा शॉल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, प्रदेश सचिव भाऊसाहेब चौधरी, जामखेड तालुका प्रमुख कैलास माने, शेवगाव तालुका आशुतोष डहाळे, जिल्हा उपाध्यक्ष नगरसेवक सुभाष लोंढे, अनिल लोखंडे, शिवसेना अल्पसंख्याक उत्तर महाराष्ट्र समन्वयक अंजर खान, युवा सेना प्रमुख महेश लोंढे, संग्राम शेळके, युवा सेना जिल्हा प्रमुख योगेश गलांडे, उपशहर प्रमुख शशांक महाले, नगर तालुका उपप्रमुख सागर गायकवाड, युवा सेना जिल्हा संघटक अमोल हुंबे, विशाल शितोळे, उपजिल्हा प्रमुख वैद्यकीय मदत कक्ष ओमकार शिंदे आदी उपस्थित होते.
त्यांची आणि आमदार संग्राम जगताप यांची चौकशी करा, म्हणजे महायुतीत काही बिघाडी झाली आहे का?
नाही, तसं काही नाही. हा आमचे शहर प्रमुख दिलीप सातपुते त्यांनी शहरात शहरामध्ये जे चाललं होतं की आयुक्ताचा जो कारभार चालला होता त्या बाबतीत त्यांनी त्याच्यावर त्यांनी त्यांचं मत प्रगट केलेलं आहे. असं कुठलं आमच्या महायुतीत बिघाडी वगैरे झालेली नाही, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी जे त्यांना जे वाटलं ते त्यांनी सांगितलेलं आहे. असं काही पक्षाचं कुठलं मत नाही याच्यामध्ये.
महायुतीमध्ये काही बिघाडी आहे का? कारण तुमचे यापूर्वीचे शहर प्रमुखांनी तुमच्या मित्र पक्षातील आमदार आहे त्यांच्यावर टीका केली की जो ट्रॅप झाला आयुक्तांवर, त्यांची आणि आमदार संग्राम जगताप यांची चौकशी करा, म्हणजे महायुतीत काही बिघाडी झाली आहे का?
नाही, तसं काही नाही. हा आमचे शहर प्रमुख दिलीप सातपुते त्यांनी शहरात शहरामध्ये जे चाललं होतं की आयुक्ताचा जो कारभार चालला होता त्या बाबतीत त्यांनी त्याच्यावर त्यांनी त्यांचं मत प्रगट केलेलं आहे. असं कुठलं आमच्या महायुतीत बिघाडी वगैरे झालेली नाही, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी जे त्यांना जे वाटलं ते त्यांनी सांगितलेलं आहे. असं काही पक्षाचं कुठलं मत नाही याच्यामध्ये.
जिल्ह्याची जबाबदारी होती, अचानक आता शहराची जबाबदारी टाकली, काय नेमकं हे फेरबदल झाले?
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना मुख्य नेते मान्य श्री एकनाथ शिंदेसाहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, त्याच पद्धतीने पक्षाचे सचिव माननीय भाऊसाहेब चौधरी, आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदेसाहेब असतील, दुसरे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले असतील, उपजिल्हा प्रमुख आमचे सुभाष भाऊ लोंढे असतील, आमचे अल्पसंख्याकांचे उत्तर महाराष्ट्राचे समन्वयक अंजरभाई असतील, त्याच पद्धतीने नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक आणि आमचे अनिल लोखंडे साहेब असतील, आमचे युवा सेनेचे शहरप्रमुख महेश लोंढे असतील, त्याचप्रमाणे युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आमचे होंबे साहेब, आमचे शितोळे साहेब, त्याच पद्धतीने सर्वच लोकांनी आज या ठिकाणी आहेत. दिलीप सातपुते साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार होते, पण काही लग्न कार्याच्या यामुळे ते उपस्थित राहू शकले नाही. परंतु जी माझ्यावर जबाबदारी टाकली, मी पूर्वी संपर्क प्रमुख म्हणून मला त्या ठिकाणी साहेबांनी काम करण्याची जिल्ह्याला संधी दिली, परंतु नगर शहरामध्ये पक्षवाढीसाठी आणि येऊ घातलेल्या विधानसभेच्या अनुषंगाने की पक्ष वाढला पाहिजे, लोकांपर्यंत स्कीम पोचल्या पाहिजे, त्या अनुषंगाने माझी या ठिकाणी शहर प्रमुखपदी नियुक्ती केलेली आहे. आणि मी त्या नियुक्तीचं या ठिकाणी सर्वांना मी सांगू इच्छितो की मी त्या माझ्या कार्यकालामध्ये जास्तीत जास्त काम पक्षवाढीसाठी काय काय करता येतील आणि लोक जनसामान्य लोकांपर्यंत शासनाच्या ज्या स्कीमा आहेत ते पोहोचवण्याचं काम करेल आणि जेवढा जास्तीत जास्त येऊ घातलेले विधानसभा असन, महानगरपालिका असन, त्या याच्यामध्ये मोठं यश संपादन करण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे.
आज जो नियुक्ति हुई है हमारे अजीज दोस्त सचिन भाऊ जाधव, जो सिर्फ पहले तो जिले थे पर शहर में आकर और जिम्मेदारी मैं समझ रहा हूँ कि बढ़ गई है. और जैसे लोकसभा में भी उन्होंने बहुत अच्छा काम किया और इसमें फिर और भी फेरबदल होने वाली संख्या.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.